नमस्कार मंडळी, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजे समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी पंजाबी स्टाईलचे पंजाबी चिकन करी कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर पाहूया. पंजाबी चिकन करी तयार करण्यासाठी इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तुम्ही विथ बोन देखील घेऊ शकता. तर आता ह्या चिकनला छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता हळद घातली चिमूटभर, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं लसणाची पेस्ट. तर आलं लसणाची पेस्ट जी आहे ती थोडी जास्त घालायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिकन जे आहे ते छान मसाल्यांमध्ये मुरून द्यायचं आहे. तर हे चिकन जे आहे ते साधारण 15 ते 20 मिनटं आणि जास्तीत जास्त 1 तासभर चांगलं मुरत ठेवायचं, म्हणजे चिकन जे आहे ते खूप छान चवदार होतं. तर आता हे छान मिक्स करून घेतलेत मसाले, मी आता मुरत ठेवणार आहे. तर हे मुरतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो कट करून घेणार आहे. तर आपल्याला टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. जर लहान असतील तर 3 टोमॅटो घेतले तरी चालेल. आता या टोमॅटोची प्युरीच करायची आहे, त्यामुळे रफली चॉप करून घ्यायचं आहे. एकाचे 4 तुकडे करून छान असं <clears throat> मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. तर करीला चांगला रंग येण्यासाठी इथे मी बीटाचे तुकडे घातलेत. तर बीट हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, त्यामुळे रंग चांगला येतो. तर आता यामध्ये पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोचं अंगचं पाणी असतं, त्यामुळे वेगळं असं पाणी घालायचं नाही आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे बघा टोमॅटोची छान प्युरी झाली आहे मस्त अशी. तर रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण करी तयार करूयात. गॅसवरती मी कढई ठेवली आहे. व्यवस्थित कढई गरम करून घ्यायची. यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं तूप घातलं आहे मी, तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर देखील वापरू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट आणि तमालपत्र घालायचं. तर आलं लसूणची पेस्ट जी आहे ती चांगली तेलामध्ये व्यवस्थित शिजली पाहिजे. तर त्यामुळे 1 मिनिटभर चांगलं असं परतून घ्यायचं. यामुळे काय होतं, चिकनला फ्लेवर खूप छान येतो आणि चिकन जे आहे ते खूप छान चविष्ट बनतं. तर इथे मी बघा छान मिनिटभर आलं लसणाची पेस्ट जी आहे ती छान अशी परतून घेतली. आता यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर मी 2 कांदे घेतले होते मोठे, तर बारीक चिरून घेतलेत, तर ते देखील यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर कांदा जो आहे तो थोडासा गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर आता कांदा बघा गुलाबीसर झाला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं तर ते यामध्ये घालायचं आहे.
आणि छान व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचं आहे. चिकन जे आहे ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि आता परतून घेतल्यानंतर झाकण लावून एक 5 मिनटं शिजवत ठेवायचं आहे. आता हे चिकन शिजतं आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे मी धणे घेतलेत, काळी मिरी घेतले, लवंग घेतले, त्याच्यानंतर दालचिनी, मसाला वेलची आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. तर याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर जास्त भाजायचं नाही आहे, मसाले न जळवता अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही असंही करू शकता की तवा किंवा पॅन जे आहे ते चांगलं गरम करायचं, गॅस बंद करायचा आणि त्यावरती हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा एक मिनिटभर छान असे मी भाजून घेतलेत आणि आता गॅस बंद करून हे मसाले जे आहेत ते थंड करायचे आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे बघा 5 मिनिटानंतर बघूयात, चिकनचं अंगचं जे पाणी असतं ते सुटलेलं आहे आणि मस्त असं सुगंध येत आहे. चांगलं परत एकदा परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे, जी मगाशी आपण मिक्सरला करून घेतली होती, तर ती यामध्ये घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटोच्या भांड्याला थोडीशी प्युरी लागलेली असते, ती वाया जाऊ नये म्हणून त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि ते पाणी यामध्ये मी आता ॲड केलं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे, तर तिखट आवडीनुसार, त्यानंतर मीठ चवीपुरतं घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. तर चिकन मॅरिनेट करताना आपण तिखट घातलेलं होतं, तर तो अंदाज घेऊनच तिखट घालायचं आणि झाकण लावून परत एक 5 मिनटं शिजवायचं. 5 मिनटानंतर बघा छान टोमॅटो, कांदा आणि सगळं मसाले जे आहेत ते छान एकजीव झालेले आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण मगाशी जो मसाला भाजून घेतला होता आणि मिक्सरला वाटून घेतलेला आहे, तर तो यामध्ये घालायचा आहे. तर इथे बघा मी हा संपूर्ण मसाला घातलेला आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा मसाला जो आहे तो सगळ्यात शेवटी घालायचा, यामुळे मस्त असा फ्लेवर येतो. आपण ही करी करतो त्यामुळे थोडंसं पातळच अशी असते. तर यामध्ये मी परत एकदा थोडीशी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेतलं आहे. आणि आता झाकण लावून एक चांगलं 5 ते 7 मिनटं छान शिजवून घ्यायचं. तर इथे मी 5 ते 7 मिनटं छान शिजवून घेतले. बघा मस्त असे सगळे मसाले एकजीव झालेत आणि खमंग असा वास येतोय आणि आपलं चिकन जे आहे ते छान रेडी झालेलं आहे. आता यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही पंजाबी चिकन करी खाण्यासाठी तयार झालेली आहे. काय मग मंडळी, पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.